Pune जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात रांजण हद्दीतील पुणे नगर महामार्गालगत एका कच्च्या रस्त्यावर दिनांक 25 मे 2025 रोजी तीन मृतदेह संशयास्पद परिस्थितीत आढळून आले आहेत. या मृतांमध्ये दोन लहान मुले, पुरुष एक अंदाजे 3 वर्षे, दुसरा सुमारे 1.5 वर्षाचा, तसेच एक स्त्री वय अंदाजे 25 ते 30 वर्ष यांचा समावेश आहे. प्रथमदर्शनी पाहता या तिघांचा खून करून अर्धवट जाळून मृतदेह फेकण्यात आले असून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न झाल्याचे निदर्शनास आले असल्याची पोलिसांची माहिती आहे. सदर स्त्रीच्या उजव्या हातावर जय भीम राजरतन कार्तिक असे गोंदलेले टॅटू दिसून आले असून इतरही काही गोंदलेली चिन्हे आहेत. महिलेच्या अंगावर पिवळसर फुलांच्या डिझाईनची अर्धवट जळालेली साडी होती. दोन्ही मुलांचे कपडेही अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळलेले आहेत. सदर गंभीर घटनेबाबत कोणतीही ओळख पटलेली नाही. तरी सदर महिला किंवा लहान मुले काही दिवसापासून आपल्या परिसरात दिसत नसतील अथवा हरवले असल्यास कृपया खालील क्रमांकावर संपर्क साधून तात्काळ माहिती द्यावी, असे आवाहन पोलिसांनी केलेले आहे. सदर घटनेबाबत काही ती माहिती असल्यास, सदर घटनेतील महिला किंवा बालके आपल्या ओळखीचे किंवा परिचयाचे असल्यास नागरिकांनी पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, मोबाईल क्रमांक 9823214500, सहाय्यक उपनिरीक्षक दीपक साबळे, मोबाईल क्रमांक 9960532252, हेड कॉन्स्टेबल संदीप वारे, मोबाईल क्रमांक 8975808636, police constable Akshay Navale, mobile क्रमांक 9545651517 या मोबाईल क्रमांकांवर संपर्क साधून सदर घटनेबाबत माहिती असल्यास पोलिसांना कळवावी. सदर प्रकरणी अचूक माहिती देणाऱ्यास योग्य ते बक्षीस देण्यात येईल व माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाईल, असे आवाहन स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण व रांजणगाव पोलिसांनी केलेले आहे.
रांजणगाव पोलीस हद्दीत जे तिहेरी हत्याकांड झाले, आता जवळपास 7 दिवस झाले, अजूनही या गुन्ह्यातील आरोपीचा तपास लागलेला नाही. पोलीस यंत्रणा कसून तपास करते. आता तपासाची काय दिशा आहे?
हो, या गुन्ह्यात आम्हाला एक 25 ते 30 वर्षा या वयोगटाची एक महिला आणि त्याच्याबरोबर 2 ते 4 वयोगटाचे दोन मुले जे होते, त्यांचा जे ते त्याची जे परिस्थिती होती, ते अर्धवट जळालेली कंडिशनमध्ये जे शव मिळाले होते, त्याची ओळख पटवण्यासाठी आम्ही आमच्या सध्यापर्यंत 9 टीम्स आमची कार्यरत आहे. यामध्ये राज्यात ज्या ज्या ठिकाणी मिसिंग दाखल झालेले आहे, जवळपास 10,000 मिसिंग जे आहे ते आम्ही चेक केलेले आहे. त्यामधनं आम्हाला संशयित जे दोन मिसिंग महिला ते दोन मुलाबरोबर गेल्या होत्या, त्याचा सुद्धा सखोल तपास केला, ते आम्हाला जिवंत मिळून आले. म्हणून असे प्रकारे ते तपास चालू आहे. आता सध्या आमची विशेष टीम जे आहे ते CCTV footage, त्याच्याबरोबर डंप डेटा काढणे, टेक्निकल आणि ह्युमनचे जे जे आमच्या टूल्स आहे इन्व्हेस्टिगेशनच्या, त्याच्यावर काम करून सध्या कार्यरत आहात आणि त्याशिवाय वेगवेगळे जे पोलीस स्टेशन आहे त्यांना माहिती पाठवण्यात आलेली आहे. समाजाचे वेगवेगळे घटकापर्यंत आम्ही पोहोच केली आहे. या महिले आणि मुलाबद्दल जे माहिती आहे ते मला त्यांनी दिली पाहिजे, असे प्रकारचं हे व्हायरल करण्यात आलेलं आहे. समाजाकडून आम्हाला अपेक्षित आहे, पोलीस पाटील जे आहे त्याची आता सुद्धा आम्ही मीटिंग घेत आहोत की त्यांनी याबद्दल जे काहीही कुठल्या प्रकारची माहिती आहे ते त्यांनी पोलिसाला, रांजणगाव पोलीस स्टेशनला किंवा SP office Pune रुरलला दिली पाहिजे. पुढचा तपास चालू आहे. शक्यतो लवकर यामध्ये यश मिळेल. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.